यांना पगार म्हणून आम्ही पैसे देतो, तुम्ही पैसे देता, तुमच्या खिशातला पैसा हे अधिकारी आपल्या कुटुंबाला जे तर यांचं पालन पोषण करता, माड्या बांधतात, पोराला जे तर मोठे मोठे इंजिनियर बनवतात, कलेक्टर बनवतात, कमिशनर बनवतात आणि पैसे कोट्यावधीनं कमावतात. कोट्यावधीनं सरकार, सरकार म्हणजे मी आहे, सरकार म्हणजे तुम्ही आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे. सरकार काही घरात येत नाही. मुख्यमंत्री शिंदे काही त्याचा बाप राजा नव्हता, गृहमंत्री जे तर फडणवीस त्याचा बाप काही राजा नव्हता. ही काही राजाची अवलाद नाहीये. अब्दुल सत्तार काही त्याचा बाप राजा नव्हता, ही काही राजाची अवलाद नाहीये. तुम्हाला माहित आहे का, अब्दुल सत्तार एका हम्मालाची अवलाद आहे. त्याच्या स्वतःच्या तोंडाने तो कबूल करतोय. मग हम्माल लोक, लंगाट लोक करोडपती होतात आणि या कार्यालयामध्ये फैली मंजूर होतात. इथं अधिकारी राहतात. गोरगरीब म्हाताऱ्या या ठिकाणी एक एक वर्ष चक्रा मारतात. काही म्हाताऱ्या फैली भरल्या मरून गेल्या, त्यांचा दिवस झाले आणि या ठिकाणी आम्हाला जे तर हे दुरून तमाशा पाहता लोक. तुम्हाला तमाशा पाहण्याचा तुम्हाला सवय झालेली आहे, गोरगरिबाला तमाशा पाहण्याचा तुम्हाला सवय झालेली आहे, म्हणून तुमचा तमाशा होतोय. तुमचा तमाशा तुम्ही स्वतःच्या हाताने करता, तुमचा तमाशा तुम्ही स्वतःच्या हाताने करता. म्हणून बाबासाहेबांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिले का यांचं डोकं ठिकाणावर आणलं पाहिजे. यांना जे मात चढलेला आहे, इथल्या तहसीलदाराला त्याच्या डोक्यात जे बसलेला आहे, इथल्या जे तर नायब तहसीलदार असेल, जेवढे कार्य या ठिकाणी अधिकारी असेल, इथला बीडीओ असेल, इथला कलेक्टर असेल, इथला कमिशनर असेल, इथला मुख्यमंत्री असेल, इथला गृहमंत्री असेल, इथला जे तर मंत्री असेल, यांच्या डोक्याची मस्ती चढलेली आहे, चरबी चढलेली आहे. आम्ही तुमचे काम करत नाही. या ऐका हो.